भारतीय उपखंडाच्या इतिहासातील अशा काही घटना आहेत ज्यांनी आपल्या प्रदेशाचा भूगोलच नाही तर भविष्य सुद्धा बदलून टाकले. 1971चे भारत पाकिस्तान युद्ध, ज्याला आपण बांगलादेश मुक्ती युद्ध म्हणून ओळखले जातो, ही अशीच एक महत्वाची घटना होती. अवघ्या 13 दिवसात या युद्धाने इतिहास घडवला आणि जगाच्या पटलावर एका नव्या देशाचा जन्म झाला, तो देश म्हणजे बांगलादेश. या रोमांचक आणि महत्वपूर्ण अशा 1971च्या युद्धाची कहाणी चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम आपण या युद्धाची पार्श्वभूमी समजून घेऊ. 1971च्या युद्धाची मुळं खूप खोलवर रुजलेली होती. तत्कालीन पाकिस्तानचे दोन भाग होते. पहिला भाग म्हणजे पूर्व पाकिस्तान, जो सध्या बांगलादेश आहे, आणि दुसरा भाग म्हणजे पश्चिम पाकिस्तान. पश्चिम पाकिस्तानमधील सरकार पूर्व पाकिस्तानवर अत्याचार करत होते. त्यांना त्यांचे हक्क मिळत नव्हते. त्यांच्या बंगाली भाषेचा अपमान केला जात होता आणि राजकीय तसेच आर्थिक बाबतीत त्यांच्यावर अन्याय होत होता. या अन्यायाविरुद्ध पूर्व पाकिस्तानमधील लोकांनी आवाज उठवला, कारण त्यांना बांगलादेश स्वतंत्र हवा होता. त्यामुळे पश्चिम पाकिस्तानमधील सैन्याने पूर्व पाकिस्तानमधील लोकांवर प्रचंड अत्याचार सुरू केले, ज्यामुळे परिस्थिती खूप गंभीर झाली. खून आणि बलात्कार सारख्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतच राहिली. लाखो लोक आपला जीव वाचवण्यासाठी आणि आश्रयासाठी शेजारच्या भारतात येऊ लागले. भारतावर निर्वासितांचा मोठा बोजा पडला आणि मानवी संकट निर्माण झाले. या सर्व अत्याचार आणि निर्वासितांच्या वाढत्या संख्येबाबत भारत खूप सतर्क होता. 31 मार्च 1971 रोजी भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बंगालच्या लोकांना मदत करण्यासाठी बोलवले. पश्चिम पाकिस्तानच्या अत्याचारांना तोंड देण्यासाठी पूर्व पाकिस्तानमध्ये मुक्तवाहिनी या आर्मीची स्थापना केली गेली, ज्याला भारतीय सैन्याने देखील पूर्ण पाठिंबा दर्शवला. यावेळी संतापलेल्या पाकिस्तानने ऑपरेशन चंगीज खान नावाने 3 डिसेंबर रोजी भारताच्या 11 एअरबेसवर हल्ला केला. या हल्ल्यानंतरच 3 डिसेंबर रोजी भारत अधिकृतपणे युद्धाचा भाग झाला. पाकिस्तान जनरल AK Niazi यांचे एकट्या ढाका शहरामध्ये 26,000हून अधिक सैन्य होते, तर तेथून 30 किलोमीटर अंतरावर भारताकडे फक्त 3,000 भारतीय सैनिक होते. पण भारतीय सैन्य आणि पूर्व पाकिस्तानमधील मुक्तीवाहिनी यांनी एकत्र येऊन पाकिस्तान सैन्याचा जोरदार मुकाबला केला. भारतीय सैन्याने पूर्व आणि पश्चिमाच्या दोन्ही आघाड्यांवरून पाकिस्तानला हरवले. त्यामुळे 90,000पेक्षा जास्त पाकिस्तानी सैन्य ढाकामध्ये अडकून पडले. 16 डिसेंबर 1971 रोजी ढाका येथे पाकिस्तानी सैन्याचे प्रमुख जनरल नियाझी यांनी भारतीय सैन्य प्रमुख जनरल अरोरा यांच्यासमोर आपल्या जवळपास 93,000 सैनिकांसह शरणागती पत्करली. हा भारतीय लष्कराचा एक मोठा विजय होता आणि या घटनेमुळे पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. पूर्व पाकिस्तान स्वतंत्र झाला आणि बांगलादेश या नव्या राष्ट्राचा उदय झाला. एका जुलमी राजवटीतून मुक्त होऊन एका नव्या राष्ट्राची निर्मिती झाली. तेव्हापासून हा दिवस भारतात विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या संपूर्ण युद्धात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी कणखर नेतृत्व दाखवले. त्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता योग्य वेळी योग्य निर्णय घेतले. त्यांच्या याच खंबीर भूमिकेमुळे आणि धाडसामुळे अनेकांनी त्यांना दुर्गा मातेचा अवतार मानले. त्यांनी अन्याय करणाऱ्या शक्तींचा नाश केला आणि दुर्बलांना वाचवले. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळेच भारताला या युद्धात निर्णायक विजय मिळवता आला. खरं तर हे युद्ध केवळ एका नव्या राष्ट्राच्या निर्मितीसाठीच नव्हते, तर यामुळे भारतीय उपखंडाचा नकाशा देखील बदलला. भारताने एक प्रादेशिक महासत्ता म्हणून आपली ओळख निर्माण केली. या युद्धातून भारताची लष्करी ताकद आणि राजकीय मुत्सद्देगिरी जगासमोर आली. हे युद्ध मानवी हक्काच्या संरक्षणासाठी आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक उत्तम उदाहरण ठरले. 1971चे युद्ध हे भारताच्या इतिहासातील एक सोनेरी पान आहे, जे आपल्याला आपल्या लष्कराच्या शौर्याची, नेतृत्वाची आणि मानवी मूल्यांची आठवण करून देते. बांगलादेशच्या निर्मितीमध्ये भारताचे योगदान नेहमी स्मरणात राहील. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.